Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. खोटं बोल पण रेटून बोल, दिला दणका बीजेपीच्या नगरसेवकाला. जुबेर बागवान, अध्यक्ष, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस.
जनसंवाद यात्रेला प्रभाग क्रमांक एकवीस ना प्रभाग क्रमांक पंचवीस इथं आयोजित केलेल्या जनसंवाद यात्रेला उपस्थित आजचे आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष व सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय भारत जाधव साहेब, पक्षाचे कार्याध्यक्ष व युवकांचे आशास्थान आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोषभाऊ पवार, दक्षिण विधानसभेचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू आमिरभाई शेख, दक्षिण विधानसभेचे उपाध्यक्ष मुल्ला साहेब, मंचावर उपस्थित पक्षाचे सर्वच पदाधिकारी, महिला अध्यक्ष, समोर उपस्थित प्रभाग क्रमांक पच्चीस पंचवीस मधील बंधू आणि भगिनी, आजच्या या कार्यक्रमाला महिलांची संख्या त्या ठिकाणी लक्षणीय दिसून येते. आत्ताच आमिरभाईंना सांगताना मी त्यांना विचारलं की या भागातील नगरसेवक किती? प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये नगरसेवक तीन, कुठल्या पक्षाचे? म्हणजे भाजप पक्षाचे. यापूर्वी या मतदारसंघाचं नेतृत्व कोण केलंय? कधी काँग्रेसने केलं, कधी राष्ट्रवादी काँग्रेसने केलं. आता दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर या भागामध्ये, या प्रभागामध्ये, या प्रभागातील नागरिकांनी भाजपाचे तिन्ही नगरसेवक आपण त्यांना निवडून दिलं. सोलापूरच्या जनतेने एक आशेने खासदार भाजपचं निवडून दिलं. आपल्या दक्षिण विधानसभेला आमदार म्हणून त्या ठिकाणी सुभाष बापू देशमुखना आपण संधी दिली. आपल्या प्रभागात भाजपाची नगरसेवकांना पण संधी दिली. समस्त सोलापूरवासियांनी भाजपाला त्यांनी दिलेले खोटे आश्वासनाला बळी पडून एकोणपन्नास नगरसेवक त्या ठिकाणी नगर महानगरपालिकेमध्ये भाजपाच्या रूपाने आपण पाठवून दिलं.
बंधूंनी भगिनींनो, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण जेव्हा मतदान करतात, मतदान करताना आपल्या भागामध्ये प्रत्येक पक्षाचे लोक मी असं करेन, मी तसं करेन आश्वासन देऊन त्या ठिकाणी भूलथापा देऊन म मते त्या ठिकाणी भाजपने आपणास खोटे आश्वासन देऊन त्या ठिकाणी भाजपाची सत्ता महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आली, एकोणपन्नास नगर त्या ठिकाणी आली. या बाजूला बसलेले ताईंना माझा एक प्रश्न आहे. दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस भाजपने आपल्याला काय आश्वासन दिलं होतं, कोणी मला सांगू शकेल का? दररोज पाणी पुरवठा करू असं आश्वासन दिलं होतं? दिलं होतं का नाही? दररोज पाणी देऊ असं आश्वासन दिलं होतं ना? आता तुमच्या भागामध्ये दररोज पाणी येतो का? चार दिवसाला, पाच दिवसाला पाणी येतो, सहा दिवस किंवा सात दिवस. तुमच्या भागाचे आमदार हे कुठल्या पक्षाचे? भाजपचे. भाजपचे. तुमच्या भागातील आमदार हे भाजपचे. पूर्वी भाजपाच्या नेत्यांनी त्यांना त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं होतं. सोलापूर शहराला दोन भाजपचे मंत्री होते. महानगरपालिकेमध्ये ते त्यांची सत्ता आहे, तरी सुद्धा दोन हजार सतराच्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला खोटं सांगितलं गेलं की आम्ही दररोज पाणी तुम्हाला देऊ. या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये तुम्हाला दररोज पाणी मिळालं का? नाही. रस्ते मिळाले का? नाही. आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेले आश्वासनाचे पंधरा लाख रुपये नको, आम्हाला वॉटर, गटर आणि मीटर, मूलभूत मूलभूत सुविधा या भागातील नागरिकांना पंधरा लाख रुपये नको आहे. हवे का पंधरा लाख रुपये खोटे? नको. आम्हाला फक्त जे आहे ना वॉटर, गटर आणि मीटर म्हणजे मूलभूत सुविधा त्या ठिकाणी भाजपाने आपल्याला दिलं पाहिजे. ते आपल्याला दिलं नाही तर आता एखादा माणूस आपल्याला त्रास देतो तर आपण काय करतो, त्या माणसा सोबत आपण थोडासा दूर होतो. तर आता भाजपाने सोलापूरवासियांना भरपूर त्रास दिलेला आहे. आता भाकरी फिरवायची वेळ आहे ताई. आपण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता भाजपाला जागा देऊ नका. भाजपचे लोक तुम्हाला वोट मागायला आले तर त्यांना विचारा की तुम्ही दोन हजार सतराच्या महानगरपालिकेमध्ये तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला दररोज पाणी देऊ. अतिशय खोटं बोल आणि रेटून बोल. भाजपाने एकच एक तलबी कार्यक्रम हाती घेतलेला आहे. नागरिकांना फसवायचं, खोटं बोलायचं आणि त्या ठिकाणी सत्ता मिळवायची. यापूर्वी दोन हजार सतराच्या मधी दोन हजार सतराच्या आधी ज्यांना सोलापूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, दोन दिवस आड त्या ठिकाणी मी पाणी दिलं लोकांना, दोन दिवस आड. अहो आमच्या खिशात आहेत शंभर रुपये, आम्ही तुम्हाला पन्नास रुपये देऊ ना, का तुम्हाला दोनशे देऊ आश्वासन. आत्ताच्या घडीला उजनी धरण प्लस मध्ये असताना सुद्धा अध्यक्ष महोदय गेल्या वर्षी शंभर टक्केपेक्षा जास्त उजनी धरण भरला होता. उजनी धरण शंभर टक्केपेक्षा जास्त असताना सुद्धा भाजपाच्या नालायक लोकांना या माझ्या माता भगिनींना दररोज पाणी पुरवठा करता आला नाही. महापौर त्यांचा, उपमहापौर त्यांचा, अहो स्थायी समितीच्या सभापती त्यांना करता आला नाही, साधा बजेट महानगरपालिकेमध्ये त्यांना करता आला नाही. या भागातील मतदारांना माझी कडकडीची हात जोडून विनंती आहे, उद्याच्या महानगरपालिकेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी असेल नसेल, पण या भागातील तुमचा नेतृत्व करण्याची क्षमता या मुल्ला काकामध्ये आहे. आपण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावं. पक्ष, आमचे पक्षाचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष नक्कीच काम करणारे कार्यकर्त्यांच्या पाठीमागं त्यांचा पाठबळ असतो, त्यांचा हात असतो. पक्ष ज्या त्या वेळेस उमेदवारी त्या ठिकाणी विचार करेल, पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आता भाजपाचे दिवस भरले, भाकरी फिरवायची वेळ आहे. भूलथापांना बळी न पडता, त्यांच्या खोट्या आश्वासनाला आपण बळी न पडता त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण त्यांनी आपण सर्वांनी मिळून एका दिलाने ताकदीने त्या ठिकाणी आम्हाला साथ द्या. नक्कीच येणारी महानगरपालिका आपल्या हातात असणार आहे आणि आम्ही फक्त आश्वासन देणार नाही, आम्ही तुम्हाला दिलेलं आश्वासन, आम्ही तुम्हाला दिलेले जे काही आश्वासन असतील ते आम्ही तंतोतंत त्या आश्वासनाचं आम्ही पालन करू. आम्ही येणार, भाषण करणार, तुम्हाला सांगून जाणार, पण मुल्ला साहेब तुमच्या सोबत चोवीस तास असणार आहे. तुम्ही मुल्ला साहेबांना उद्या तुम्ही विचारू शकता, मुल्ला साहेब तुमचे पक्षाचे नेते आलते, तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आलते, तुमच्या पक्षाचा युवक अध्यक्ष बोलून गेला, आम्ही त्यांना चांगल्यापैकी चांगलं काम करू. तुम्हाला या ठिकाणी पक्षाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांच्या साक्षीने तुम्हाला आश्वासन देतो, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जेव्हा महापौर होईल, सत्ता येईल, तुमची मूलभूत सुविधा त्या ठिकाणी जेव्हा प्रामाणिकपणे आम्ही जेव्हा पूर्ण करण्यास या ठिकाणी तुम्हाला गवाही देतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.